समाज घटकांना न्याय देण्याची भूमिका इथल्या राज्यघटनेनं समतेचं राज्य निर्माण करण्याचं स्वप्न उद्देश सोडवण्यासमोर ठेवलेलं आहे. ते साकार करण्यासाठी सध्याच्या अस्तित्वात असणाऱ्या आजच्या सरकारनं, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या सरकारनं, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारनं, माननीय अजितदादाजी यांच्या सरकारनं आणि माननीय जे आपल्याला या सरकारचे प्रतिनिधी म्हणून याच्यामध्ये सिंहाचा वाटा त्या ज्येष्ठ मंत्री महोदयांनी निभावलेला आहे. मातंग समाज उपेक्षित दुर्लक्षित अनुसूचित घटकांचा हा समाज आणि मंत्रिमंडळ यांचा जो दुवा राहिलेला आहे ते आदरणीय शंभूराजे देसाई साहेब राहिलेला आहे. आणि आज या मातंग समाजाची जवळजवळ गेल्या 50 वर्षापासून ती वेगवेगळी प्रश्न शासन दरबारी लोकांना ठेवण्याचा कटकारस्थान ते केलं गेलं होतं, ते प्रलंबित राहिले होते. ते अनेक प्रश्न सोडवण्याचं काम, या समाज घटकाला उपेक्षितांना न्याय देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आदरणीय शंभूराजे देसाई साहेबांनी घेतलेला आहे. आणि म्हणून या तमाम महाराष्ट्रातील समाज बांधवांच्या वतीनं, उपेक्षित जनतेच्या वतीनं, वंचितांच्या वतीनं आदरणीय शंभूराजेंच्या रूपानं आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्य सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. पण साहेब, जाता जाता एक विनंती मला करायची आहे. आम्ही गेली 40-45 वर्ष एका महत्वाच्या मागणीवर आम्ही आपल्याकडे पाठपुरावा करत होतो आणि तो करत असताना योगायोगानं आपण ज्या समितीचं काम पाहता या देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या प्रश्नावरती अभ्यास करत आहात. योगायोगानं अनेक या राज्यातल्या हायकोर्टाचा निर्णय बघितल्याच्या नंतर 1 तारखेला सुप्रीम कोर्टाचा अनुसूचित जाती जमाती वर्गीकरणाचा निकाल आलेला आहे. आमची विनंती आहे की आपल्यासारख्या कर्तबगार असणाऱ्या, क्षमतेची दृष्टी असणाऱ्या कर्तृत्व नेतृत्वानं पुढाकार घ्यावा आणि आज गोंधळ केंद्र सरकारच्या अनुषंगानं तिथं काही या ठिकाणी जी प्रतिगामी शक्ती डोके वर काढत आहे, माझी या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं आपल्याला या सत्काराच्या निमित्ताने विनंती आहे की प्रतिगामी शक्ती रोखण्याचं काम या महाराष्ट्रातून आपल्या नेतृत्वामध्ये व्हावं. तुझे पोवाडे गातील पुढे तोफांचे चौघडे अशा पद्धतीनं शंभूराजे देसाई साहेब आपल्या पाठीशी भरभक्कमपणानं हा अनुसूचित जातीतील मातंग समाजाचा हा संपूर्ण महाराष्ट्र अव्यासपणानं चांगल्या पद्धतीनं उभा आहे. मला एक कळकळीची एक जाता जाता साहेब, हा विषय इथला नाही पण विनंती करायची आहे, आपल्याकरता हा विषय आहे.
आपल्याकरता विषय आहे, प्रताप सिंहनगर मधला विषय आहे. माननीय साहेब, आपल्यापर्यंत जी माहिती आली ती फक्त एकांगी माहिती आहे. या देशामध्ये असा कुठलाही कायदा नाही की ज्याला आपल्याला नोटीस विना कार्यवाही केल्या जात आहे. तिथं जवळजवळ 16 लोकांना जी नोटीस दिल्या गेली, नोटीस एकाला म्हणजे दुःख म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला असा प्रकार झालेला आहे. तो निश्चितपणानं आपण वेळ द्यावा. त्या वेळ दिल्याच्या नंतर निश्चितपणानं ती भूमिका आपल्यापर्यंत समजून सांगूया आणि त्याच्यामध्ये सुद्धा न्याय द्या. दुसरा एक जाता जाता खाली बसण्यापूर्वी एक मला विनंती करायची आहे. या आरटीच्या निर्मितीमध्ये जो संजय ताकतोडे वर्गीकरणामध्ये गेला, या आरटीच्या प्रकरणात अंकुश समाधान खंदारे नावाचा 11/11/23ला एक तरुण या ठिकाणी गेलेला आहे. त्या संजय ताकतोडेच्या प्रकरणाप्रमाणे आपण सुद्धा त्याला तात्काळ या ठिकाणी न्याय द्यावा, अर्थसहाय्य करावं. नारायणरावजी गायकवाड आणि त्यांची संपूर्ण टीम, आमचे राज्यातले सर्व नेते, विविध पक्षांचे नेते, सकल मातंग समाजाचे नेते यांनी अव्याहतपणानं आपल्या पाठीशी भरभक्कमपणानं हे काम उभं केलेलं आहे. निश्चितपणानं आम्हाला न्याय आपल्या पुढे मिळाला पाहिजे. माननीय सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून तो निकाल या ठिकाणी दिला गेला, ते सुद्धा या ठिकाणी प्रतिगामी शक्ती आपल्याला रोखण्याची मी विनंती करतोय. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांच्या वतीनं, महाराष्ट्राच्या लहुजी शक्ती सेना परिवाराच्या वतीनं, सन्माननीय लहू श्री विष्णुभाऊ कसबे साहेबांच्या वतीनं तीव्र आपल्या माध्यमातून आपला आणि आपल्या सरकारचं या देशातील सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतोय, न्यायपीठाच्या त्या निर्णयाचं स्वागत करतोय आणि महाराष्ट्र स्तरावर त्याची अंमलबजावणी करावी अशी या संपूर्ण जनता जनार्दनाच्या वतीनं विनंती करतोय. सर्वांना क्रांतिकारी सप्रेम जय लहुजी.
सर्वांच्या वतीने एक विनंती आहे की राजाभाऊ सूर्यवंशी यांचं मनोगत आपण.